किरण युथ फाउंडेशनच्या वतीने वकील डेच्या निमित्ताने मिरजेत वकिलांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार संपन्न. मिरज वृत्त. किरण युथ फाउंडेशनच्या वतीने वकील डे साजरा करण्यात आला. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष किरण कांबळे यांच्यासह त्यांचे कार्यकर्त्यांनी मिरज ॲडव्होकेट बार असोसिएशनमध्ये जाऊन सर्व वकिलांची भेट घेतली आणि त्यांना पुष्पगुच्छ देऊन वकील दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मिरज ॲडव्होकेट बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शब्बीर आलासे, अध्यक्ष बी एन पाटील, सेक्रेटरी संदीप परीट, एडवोकेट अण्णा जाधव, ऍडव्होकेट सुहास शेटे, एडवोकेट नितीन माने, एडवोकेट अल्लाबक्ष काजी, एडवोकेट अजय डोणे, एडवोकेट रवी सपाटे, एडवोकेट राजेंद्र माने, एडवोकेट श्रीकृष्ण पोटकुळे, एडवोकेट महादेव मनापगोळ, एडवोकेट राजेंद्र लोणकर, एडवोकेट कोकाटे, एडवोकेट जाधव, एडवोकेट पी के आदी उपस्थित होते. किरण कांबळे, पत्रकार ईश्वर हुलवान, इंजिनियर स्वरूप कांबळे, राहिल शेख, चंद्रकांत जाधव, डॉक्टर पैगंबर मुलानी, अंकुश कुंभार आदींनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. वकील दिनाच्या निमित्ताने किरण युथ फाउंडेशनने राबविलेल्या या अभिनव उपक्रमाचे वकील वर्गातून समाधान व्यक्त केले जात आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.